Shri R Praggnanandhaa. शतरंज के उत्कृष्ट खिलाड़ी श्री आर प्रज्ञानंदा ने 44 उनकी उपलब्धियों को मान्यता देते हुए वर्ष 2022 के लिए अर्जुन पुरस्कार से सम्मानित किया जाता है। श्री आर प्रज्ञानंदा.
ओ यहाँ पर मैग्नस कार्लसन ने हार स्वीकार कर ली है दोस्तों, क्योंकि यहाँ पर आप क्या ही करेंगे। अगर आप रुक G7 खेलते हैं यहाँ पर तो भी क्वीन B8 check आ रहा है और उसके बाद आप देखिए।
जागतिक बुद्धिबळ स्पर्धा विजेता व भारताचा नवा ग्रँडमास्टर म्हणून उदयास आलेला आर प्रज्ञानंद यानं अर्जुन पुरस्कार प्राप्त बहीण आर वैशाली व त्यांच्या विश्वविजेता बनण्यात स्नेहाचा वाटा असणारी त्याची आई नागलक्ष्मी आणि बँकेत मॅनेजर म्हणून कार्यरत असणारे वडील रमेश बाबू यांच्यासह शिर्डीत येत मनोभावे साई दर्शन घेतलंय. आर प्रज्ञानंद हा विश्वचषक 2023च्या अंतिम फेरीत पोहोचणारा जगातील सर्वात तरुण खेळाडू ठरला असून विश्वनाथन आनंद यांच्यानंतर ही कामगिरी करणारा तो दुसरा भारतीय ठरला असून भारतीय ग्रँडमास्टर आर प्रज्ञानंदचे नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेत जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानावर असलेल्या मॅग्नस कार्लसनविरुद्ध शास्त्रीय बुद्धिबळात पहिला विजय नोंदवलाय. या विजयासह प्रज्ञानंदने नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेत आघाडीचं स्थान गाठलंय. 18 वर्षीय भारतीय ग्रँडमास्टर प्रज्ञानंद हा चौथा भारतीय खेळाडू आहे की ज्यानं शास्त्रीय बुद्धिबळात विश्वातील महान खेळाडू मॅग्नस कार्लसनला पराभूत केलंय. श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर त्याचा श्री साईबाबा संस्थांच्या वतीनं जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके यांनी सत्कार केला. यावेळी संरक्षण अधिकारी रोहिदास माळी, राजेंद्र पवार आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.